राज्यामध्ये आज एकोणतीस तारखेला सर्व सर्वात प्रथम सांगतो म्हणजे ज्या भागात पाऊस नाही त्या जिल्ह्यासाठी सांगतो की म्हणजे नगर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्ह्याचा काही भाग या सर्व शेतकऱ्या बऱ्याच ठिकाण म्हणजे दहा बारा दिवसापासून काही भागात पाऊस पडलेला ना नाही म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आज तुमच्या इकडं म्हणजे नगर जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी आज पावसाला सुरुवात झालेली दिस एकोणतीस तारखेला एकोणतीस जूनला आज थोडा दिस तीसला आणखीन वाढणार आहे मात्र एक दोन तीनला मग संपूर्ण भागामध्ये तुमच्या नगर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा या भागात पाऊस पा। पडलेला दिसत पुणे या चार जिल्ह्यातल्या या शेतकऱ्यांनी अंदाज दिला त्याच्यानंतर जा आपण आता पूर्व विदर्भाकडून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पूर्व विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अकोला वाशिम हिंगोली बुलढाणा जळगाव या जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या इकडे एकोणतीस जूनला म्हणजे आज तिकडे पाऊस पडणार आहे पण एक तारखेपासून एक जू एक जून दोन तीन एक दो एक दोन तीन जुलैला मात्र तुमच्या इकडे मुसळधार पाऊस पडणार आहे विदर्भ पूर्व विदर्भ सहा जिल्ह्या आणि पश्चिम विदर्भ पाच अकरा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे कुठं अतिवृष्टी होणार आहे कुठं भागबद्दल पाऊस पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे पण सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये खूप जोरात पाऊस पडणार आहे चंद्रपूरकर देखील खूप पडणार आहे देखील खूप पडणार आहे अमरावतीकडे जोरात आहे अकोल्याकडे जोरात पडणार आहे वाशिम जिल्हा जोरात राहणार आहे हिंगोलीकडे राहणार आहे त्याच्यानंतर अकोला बुलढाणा जास्त राहणार आहे जळगाव जाऊन घाटाच्या खाली जास्त राहणार आहे जळगावला जास्त राहणार आहे तिकडे पाऊस पडत असल्यामुळं त्याच्यामुळे जालन्याला देखील पाऊस पडणार आहे संभाजीनगरला देखील पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे विदर्भ म पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्या त्याच्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्राकडे वळू पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणजे आज एकोणतीस जूनपासून म्हणजे आज देखील पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारच्या बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पाऊस सुरू रा होणार आहे सांगलीकडं साताऱ्याकडं त्याच्यानंतर पंढरपूरकडला देखील नगर जिल्हा देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे म्हणून ही पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा सोलापूरकडे देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे